राजन पाटील यांची महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी निवड. मोहोळ तालुक्याचे माजी आमदार अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजन पाटील यांना राज्य शासनाने राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला असून त्यांची महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षतेपदी निवड करण्यात आली आहे. राज्याच्या सहकार विभागाने सत्तावीस सप्टेंबर रोजी हा शासन निर्णय काढला. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून पुढील तीन वर्षे किंवा पुढील आदेश येईपर्यंत राजन पाटील यांची या पदावर नियुक्ती राहणार असल्याचे शासन निर्णयामध्ये म्हटले आहे. राज्यामध्ये महायुती सरकार आले त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अजित पवार हे महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाले. यावेळी राजन पाटील हे सुद्धा अजित पवारासोबत गेले. मागील तीनही टर्म मोहोळमधून राजन पाटील यांनी राष्ट्रवादीचा आमदार निवडून आणला आहे. त्यामुळे अजित पवारांनी त्यांना बक्षीस म्हणून या मोठ्या पदावर बसवले आहे. या निवडीबद्दल राजन प मालकांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.